देशी औषध मिळत. हे बघा खोकल्याचा. आता आम्ही निघाला खय आपल्या देवगडच्या आठवडी बाजारात. शुक्रवारचो बाजार असता आमच्याकडे देवगडात. हो आमचो खाक्षी तिटा आणि आमचो शॉप हा, फर्निचर वगैरे सगळं मिळता. कधी इलास तर येवा. आणि ह्या आमच्या लाडक्या श्रावणीचा दुकान. तर हे बघा, आणि आता टर्न मारून आपण जाणार देवगड बाजारात.
तर चला आता आम्ही चालला आठवडी बाजारात. मस्तपैकी गावठी भाजी येतात ते खरा म्हणजे तुमका दाखवतात म्हणून आम्ही जाता खास करून आज. आणि टोमॅटोचा रेट पण बघूया किती झालो तो. <laughs> कालच्या बुधवारचा बाजार झालो ना त्या 60 रुपये किलो होते. आता बघूया किती.
शिरगावात
शिरगावात 60 रुपये होते. आता वही बघूया देवगडात. चला जाऊया बाजारात. जामसंड्यात पोचला आम्ही. आणि मस्तपैकी आज शुक्रवारचा बाजार फिरूया. आम्ही कधी जात नाही, कधी कधीच
कधीतरी. आणि स्पेशली तुमका दाखवचा,
आणि स्पेशली म्हणतात हे काय म्हणतात काय सांगा,
तुमका जेव्हा दाखवचा असता तेव्हाच जाता.
तर चला जाऊया देवगडच्या आठवडी बाजारात.
गाडी पार्क केली कारण पुढे ते लिहिलेला नो एंट्री म्हणून, कारण बाजाराच्या दिवशी काय होता सगळ्यात मोठे गाडी आज सोडले नाही का ट्रॅफिक जाम होता. तर आता आम्ही चलत जातो. ते बघा अकडी जो पवनचक्कीकडे जाऊचो रस्तो ना तकडीचा. ना आता दुकानं चालू झाले, स्टार फ्रूट आणले नाही ते बघा. आणि अकडी ह्या साईड का भाजीनी भरता, पण पाऊस आहे ना त्याच्यामुळे जरा जास्त ह्या दिसत नाही हा. तर रानभाजीनी इली आहेत का बघूया. स्पेशली आपण रानभाजीसाठी इलाव. आणि तुमका तर माहीत होते आता दोन बायका मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळे आता हे चाव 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 करत जाणार. एक बरा आहे ना घुसाय ना आधी आतमध्ये पुढे जाऊया. हे बघा अकडी भाजीनी भरतात. बघा आहे ना चालू झालो. फळा सुरू झाले. पहिलं कसो घे गोलंबो? 100चे हे 5 मिळतले. सुक हा बघा गोलमो मस्त पैकी, लांबूनच वास येता मस्त पैकी. <laughs> श्रावणी हा आपली स्पेशल भाजी आज आकडी. होय होय.
तर हे बघा गावठी भाजी. वहिनी कसली भाजी?
कोडशी भाजी, रानभाजी.
हा, आणि हे सगळे तुमच्या घरचेच आहेत?
हे वाली आहे, भेंडी आहे, हे शेंग आहे, काकडी आणि ही
काय करणार होता?
चल खंय गेले? तर हे बघा इकडे सगळे गावठी भाजी आहेत, सुपारे पण आहेत, मुळ्याची भाजी, कोकमा बिकमा घेऊन, आणि अळवडीची पानं आहेत. अळवडीची पानं आहेत. चांगली असती. हा चालत चला. हे बघा इकडे वाटे लागले आहेत भाजीचे, गोंडे आहेत, ओव्याची पानं. ही बघा हो भागली अशी वाटे आहेत, काय माहिती.
कशात विचार
काकी कशी ही?
बागली.
बागली
20 रुपये.
घेऊया घेऊया. आज करणार तू?
आणि इकडे अळवाची पानं आहेत आणि ओव्याची पण आहेत.
छोटे द्या रुपये.
आगूळ आणलं नाही काकीनी आणि कोकमा पण आहेत. हा ही बघा ही भारंगी हा. इकडे सगळे भारंगी फोडशी. वहिनी कसे? 10-10 रुपये ती पण गावठी अळू हा. खास करून आज तुमच्या बाजारात येऊचा कारण त्या गावठी भाजी दाखवचे होते. हा तर हे बघा हे खारातले आंबे पण काकीने आणला नाही.
ह्याच्यातले खारातले आंबे ना.
होय होय. आणि चिबूड, चिबूड चिबूड तयार झाले. चिबूड पण एवढं. काकी कसे आहेत चिबूड? शेगलाची भाजी सगळ्या असा गावठी पण भाजी इले आहेत आणि हे आपले सगळे घाटी. चला, आता मेन बाजारात सुरुवात झाली. हे बघा बटाटे, कांदे, टोमॅटो. टोमॅटो कसे आहेत? कसे? 50. हे बघा इकडे बटाटे, टोमॅटो खया. हे बघा इकडे फळवाले आहेत. वाट्याचे भाजी आहेत. 10,000 रुपये वाटे की किती आहेत काय माहिती. हे बघा इकडे मसाले पण आहेत, गरम मसाले आहेत, मसाले आहेत काकांजवळ. लिंबा घेऊचे आहेत तर
वाट्यावर आहेत ना सगळे.
ते म्हणतात बघा वाटे घ्या इकडे. आणि स्वप्नाली इकडे काय घेता?
मला बाई चांगली जागा गावठी.
कशी आधी पडली तुमची बघा. ओ
वाटे घेऊया.
घेवा.
कसं येऊ?
चला इकडे आपण लिंबा घेऊया आणि आला पण घेऊया.
मस्त लावल्याने आता वाटे.
एक वाटो.
आल्याचो पण, आल्याचो पण एक त्याच्यात टाक. आणि मिरची पाहिजे का? मिरची होय गो, मिरची हा.
नको हा.
कुठली तरी भाजी घेते बघा, पालेभाजी इली मस्तपैकी, लाल माठ हा, मेथी बिथी सगळा.
10 रुपयान मागता.
10 रुपयान मागता.
स्वप्नाली बरोबर खरेदी करू घेऊ का पुढच्या आठवड्यात?
होय हो, या बरा. होय, भाव बिव करणं चालू हा. ती किती रुपये होती? खाऊ जाऊ काय आता. हे बघा भाजी बिजी मस्तपैकी येतात. शुक्रवारच्या बाजारात जर तुम्ही खालपर्यंत जाशाल ना तर मस्त मस्त मिळतं. खाण्याची पानं पण आहेत, खाऊची पानं असतात ती. नाही वाट्यांवर घ्यायचा, मस्त मिळता. बघा वाटे लावलेले आहेत. मक्के घेऊचे आहेत, बघूया, थांबा विचारूया. मच्छी मार्केट का हो? गोलंब्याच्या बाजून गेलो की वास भारी येतो. तिची एक भाकरी आणू होती ना, हे आमच्या गावातले जाते बघा. <laughs> हा गोलमो घेऊ गयो तर वासान हो नदीचे. काय ते ही तांबोशी बानवशी भानवशी भानवशी सेरेंगे सेरेंगे श्रावणी. बॉय पण गोलमो हा, सुकी मच्छी. आता आपल्याकडे अरवाना नाही तर आपण घ्यायचा हो ना.
कसले ते?
मोठ मोठ मांजरा बघ कशी गप तोंड नाही घालीत बघ.
फोटो काढू दिला.
हा आता कसो यो यो कसो
आधी आपल्या काय नाही जास्त लागत नाही.
जास्त नको आपल्या का, मीच खात आहे याच्यामुळे.
नको एकच दे.
ही एक किती? 30 रुपये. ते बघा ही अशी ही पाहिली आणि हे पॅकिंग केले.
हे बघ, हे बोंबील
हे बोंबील कसे आहेत?
हे कसे?
हे 50 रुपये पॅकेट हा. आणि ही
आणि हे कसे करंदी?
50 का ही एक पाय ही.
आणि दोन प्रकार.
दोन प्रकारचो. ह्यो जरा ह्यो बारीक वालो हा, ह्यो जरा मोठो. ह्यो कसो, ही कशी?
100ला तीन माप, 40ला एक.
100ला तीन, 40 एक, म्हणजे 40, 30 आणि ह्यो 50. हे बघा, बघू शकतास. आणि हे बघा, ही पण हा.
हे 100 ग्राम 50, पाव किलो 100.
काय असतं ते?
हे टेंगली सुकट मस्त करतो.
टेंगली सुकट म्हणून आता. चुकीचे काका नारळ घेऊन इले. कसे कसे लावला?
मुनग्यासून येतात.
25, 20. मुनग्यात नाही येतात ते.
आणि कोकमा पण देतात.
हल्ली आम्ही दुकान बंद ठेवला. <laughs> हो.
बरं.
ही कोकमात.
पाऊस होतो ना, हा, त्याच्यामुळे.
ही बघा, पावसामुळे अशी ह्या करून ठेवलेली आहे ती बघा. चला मग. हा, देशी औषध मिळत. हे बघा, खोकल्याचा. शाली टोमॅटो विचारलेला कसे आहेत ते? टोमॅटो कसे आहेत टोमॅटो? 60 रुपये तेवढेच आहेत. म्हणजे बुधवारच्या बाजारात जे होते शिरगाव तोच रेट हा. हे बघा, आता पाऊस असल्यामुळे जास्त भरलो नाही हा बाजार, पण वरती आता बघूया, वरती ते भाजीवाले बसतात तकडी जाऊया आता, हे बघूया आता. लाडू होत एक असले चण्याचे, चण्याचे, शेंगदाण्याचे, चुरमुऱ्याचे लाडू होत. कशी लावलास ती पाकिटा?
60 रुपये.
ही 60 रुपयावाली आहेत.
आणि चुरमुऱ्याचे कसे?
10 रुपये चुरमुरा, 10.
कुरमुरे 10 रुपये, बाकीचे 60 रुपये ते. पर्स लसूण, लसूण कशी आहे गो? विचारलं गो? अरे, आंबाट पण आहे बघा चिंचेचा.
आणि शेवया.
शेंगे या काय गो?
सोयावडी ते.
सोया. कशी आहे लसूण?
320.
320 रुपये किलो. बघूया बघा स्टारचा. त्या घरावाले काढता काय गो? काकीकडे देवची आहे ना सोलूक. ते बघा, पाव किलो लसूण एक टाकायची ना ती. श्रावणीन मगाशी उतरताना दाखवलेलं सगळी भाजी बिजी फळा वगैरे इली आहेत. बाबूसाठी सफरचंदा बघता. तकडी काय संत्री आहेत ना गो? आणि यांच्याकडे गोड आला पण हा. गोड आले, गोड आले. बटर, खारी बटर टोस्ट. केळी घेऊ इथे का होती? काय मिळतील पुढे चल. तसं आज तेवढं बाजार भरलो नाही ना बारिश की वजह से. का तसा बघू गेलं तुझ्याकडे पण होता जीपे, करू शकला असतास तू.
पण माका जीपे करूच नव्हता ना, मी कसं करू? बाजारात तुमच्याबरोबर
दा.
1 किलो देतो.
1 किलो घे. गल्ली आहे, सगळे भाजीवालेच असतात. काय भाजी वगैरे मिळतील, म्हणजे जर तुमका खाली जायचा नसात तर तुमका वरती सगळे अवेलेबल होतला. टमाटे आणि काळोख केलाय ना लगेच बर्वे लायब्ररीत घुसाक होया. आपल्या वळखतात ते. लालवाला आणि व्हाईटवाला एक घेता. आता आपण लालवाला घेतो. 200 एक म्हणजे 1 किलो 200 रुपये. हे बघा, हे सगळे भाजीवालेच आहेत. मग गाजर काव गेलं घेतला हे का तर.
500 रुपयाची फळाच खरेदी.
500 रुपयाची फळा झाली, भाजी 100 रुपयाची होय ना. की घेऊन झालो बाजार, काय जास्त घेऊचो नव्हतं. ही बघा, एक पिशवीच घेतली. तर आहे ना, निघताव आम्ही. हे काय एका जाग्यावर थांबली की थंयच राहतली. घेणार एवढासा. निघूया आता. पाऊस धरलो आहे बघा. का गावठी मिरच्याची डाका ते बघा. आणि हा कसला अळूवडीचा की?
नाही नाही, पातळ.
पातळ हा. चला आता जाऊया करा. काय आला माहिती, माका एक ओळखीचो रिक्षावालो मिळालो, मागे त्याच्या पॅसेंजर होते. मी इलय पुढे बसा तर ही दोघा चला नाही तर आमका पण नेवा, आमका पण नेवा म्हणी होती, पण काय जागात नव्हती, त्याच्यामुळे काय आणू शकत नाही. त्याच्यामुळे मी इलय पुढे. आता ती येतच चालत. आता मस्तपैकी बाजार झालो, तेवढं भरलो नाही हा, पण तुमका ह्या शुक्रवारचो बाजार ना भारी भरता, मस्त भरता, सगळ्या प्रकारचे तुमका सगळा मिळतले. आणि सध्या आता जर येत असा तुमका रानभाजी हय अवेलेबल होतली. तर चला, कसं वाटलं व्हिडिओ तर सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि कोण कोण शुक्रवारच्या बाजारात येतात कमेंटमध्ये सांगू विसरा नको. चला तर भेटा पुढच्या एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.